श्रीनिवास आद तुरक सदा तुही तुही तुही.
आपल्याला त्या जुन्या गाडीचं केलं होतं त्या पोऱ्याने, हैदराबादवाल्याने, तसं बी करता आला असतं. हा?
आजची हायड्रॉलिक होती बघा मित्रांनो. मित्रांनो, आपण आज आलो शिरसमणीला. आपल्या 0088चा आवाज चेक करायचा आहे परत. आज आपले नानूभाऊ पण भेटले होते, त्यांना गाडीत घेतलं बसून.
तर आपला सागर दादा येलो होता आपली गोडाऊनला. तेचनी 78 गाडीना काम चालस, तेच ना मालक बी येलस. तर आपली गाडी दखाडत आम्ही 0088नी.
चला, ब्लॉग कंटिन्यू बघा. आता आपण मध्ये जाऊ, बघू काय काम चालू आहे काय नाही. आपल्या 78चं आणि 88चा आवाज पण तुम्हाला ऐकू आज. चला, ब्लॉग कंटिन्यू बघा. चला मित्रांनो. बघा मित्रांनो, आपले 88, आपले 78चे काम चालू आहे. लवकरच गाडी चालू करू आपण आता. चला मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू बघत राहा.
मित्रांनो, म्हणजे याचा मेंदू काम करतोय का ते पाहायचंय. म्हणजे असा लाईट लागतोय. थांबा, लाईट बंद झाला. हा बा, असा लाईट लागतोय.
त्याचा मेंदू हा लाईट लाग.
असा लागतो का नाही पा.
करण बिरण लाय देशील ना.
थांब रे. अरे थांब ना, थांब ना. कारण नाही लागत ते.
नको.
अरे लाग ना.
पहिले तुला पाप मला लाव.
लाग ना का तू ना पाहू द्या. नाही अहो, सरकार दवाखान्यात टाकणं पडेल.
आपल्या सागर दादा कम बॅक. निलेश भाऊ बोलतील आपल्या ब्लॉग मध्ये काय.
सागर दादा आले आमचे 88 नंबरवर परत आमचे जीवलग मित्र. जरी ते 2 वर्षाच्या गॅप मध्ये होते, पण आमची दोस्ती आणि मैत्री काही तुटलेली नाही. एका ब्लँकेटची मैत्री आहे आमची ती.
थोडं वायरिंगचं काम चालू आहे मित्रांनो. सुनो दादा कलर देत आहे आता. सेवन काम चालू आहे जोरात.
काय
अरे जे डाकुनी सांगेले, डाकुनी सांगेले.
दाखवून सांगितलं.
उडी मारावं लागेल बरं का.
मित्रांनो, एवढी खतरनाक उडी मारणार आहे मी.
दोघी मारतील उड्या.
आधी या दोघींच्या आयडिया पाहून घेऊ. घ्या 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 घ्या.
एक एक जण मार.
आवरा आवरा.
दुसरी दुसरी मारा ना, दुसरी घे रावल्या, रावल्या घे दुसरी.
दुसरी घ्या, दुसरी घ्या अजून.
हो हो हो,
बरड.
हिसाब करीन टाक.
बस भो.
चला तर मित्रांनो, आता आपली गाडी बाहेर निघतीये थोड्याच वेळात.
गाडीना आवाज कशी आहे?
साऊंड चेक पण होणार आहे. पब्लिक बघू शकता तुम्ही, खतरनाक अशी पब्लिक आली बघायला. बघा मित्रांनो, गाडी चालू केली आहे.
तर फायनली तुम्हाला गाडी चालू आहे आपली गाडी म्हणजे बाबा लाइटिंग, लाइटिंग म्हणजे लाइटिंगचा आपल्या गाडीने जबरदस्त.
आपले नानू दादा लाईव्ह ला आले बघा. बघा बघा, नानू दादा लाईव्ह आले. लाईव्ह ते आमंत्रण देत आहे सर्वांना. सर्वांनी येऊन लागा 7 तारखेला येत्या गुरुवारी खतरनाक दणका राहणार आहे मित्रांनो.
तर फायनली
बघू शकता, कंटिन्यू ब्लॉग बघा.
कुठं आहे मग? तर सागर दादा बी लावीला.
खतरनाक ड्रायव्हर आहे.
चला मित्रांनो, निघाली गाडी आता बाहेर.
यांना आरशात पाहायची गरज नाही.
बघू शकता.
आरशात पाहते.
नाही, एक मोठा घरी आहे.
चला मित्रांनो, आता ठिकाणावर गाडी लावली आहे. लवकरच जनरेटर चालू होईल.
ऑन the spot गाडी आलेली आहे आता.
लवकरच तुम्हाला आता आवाज ऐकायला भेटेल. ब्लॉग कंटिन्यू बघा. जोडायचं काम चालू आहे.
एवढा एवढा.
मित्रांनो, गाडी चालू झाली आहे आता. हायड्रोलिक वर करताय. हायड्रोलिक झाली मित्रांनो, बघू शकता. आजची हायड्रोलिक होती बघा मित्रांनो. सागर दादा बघा.
जाय मग. भरपूर.
आपल्याला त्या जुन्या गाडीचं केलं होतं त्या पोऱ्यानी, हैदराबादवाल्यानी, तसं बी करता आला असतो. हा?
बघा मित्रांनो, वरती चालली.
उभी करायची खालून बाहेर दिसल्या.
बघा मित्रांनो, मधून गाडी आपली 0088. मित्रांनो, गाडी चालू झाली.
इकडून डाऊन करा.
हा.
डाऊन करा ना इकडून.
हॅलो.
हॅलो, हा जगजो, पहिले जो एम्प्लिफायर चालू केला होता ना, तो चालू करा आता. हा बी चालू होता, तो बी चालू होता.
मित्रांनो, शार्पीची पण टेस्टिंग घेणार आहे आज. शार्पी थोड्याच वेळात शार्पी लावणार.
आज एक दोन वाजणार आहेत मित्रांनो.
सारा छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदलाए मौसम, लगे प्यारा जग सारा, छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा. बदलाए मौसम, लगे प्यारा जग सारा, छू कर मेरे मन को किया तूने.
यो भाऊ, कीबोर्डचा आवाज म्यूट केलेला आहे का?
Hello check, hello check, hello check.
Hello check, hello Shivam. Hello check. मैं हिमाचल की बेटी, मेरा भोला बसे काशी. सारी उम्र तेरी सेवा करूंगी, सारी उम्र तेरी सेवा करूंगी, बनकर तेरी दासी. शंभो. शिव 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 शंभो, शिव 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 शंभो. ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. बम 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 बम, ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. बम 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 बम, सारा कैलाश पर्वत मगन हो गया, सारा कैलाश पर्वत मगन हो गया, सारा कैलाश पर्वत मगन हो गया, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. डमरू को सुन कर जी कान्हा जी आए, कान्हा जी आए, संग राधा भी आए. बम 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 बम, डमरू को सुन कर जी कान्हा जी आए, कान्हा जी आए, संग राधा भी आए. बम बम, वहाँ सखियों का मन भी मगन हो गया, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. डमरू को सुन कर जी गणपत चले, बम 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 बम. डमरू को सुन कर जी गणपत चले, गणपत चले संग कार्तिक चले, गणपत चले संग कार्तिक चले. वहाँ अम्बे का मन भी मगन हो गया, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. ऐसा डमरू बजाया भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो गया. शिव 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 शंभो, शिव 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 शंभो.
चला मित्रांनो, आता 88चा आवाज बिवाज निघलाय. ब्लॉगमध्ये दाखवलंच आहे. ब्लॉग कसा झाला कमेंटमध्ये सांगा. चला मित्रांनो, निघू आता आपण घरी.